तर शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा सरसकट पीक विमा हेक्टरी 17,500 रुपये हे 28 नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत, काही शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. काही शेतकरी मध्ये आहेत का मिळाले नाही. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणती कारणं असू शकतात पाहून घ्या. त्याआधी नवीन असताना शेतकरी विका नंबर 1 चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुम्हाला पीक विमा मंजूर करण्यात आला होता, ज्याचे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना 17,500 ते जास्तीत जास्त 50,000 अशा प्रकारे पीक विमा मिळणार होता. कारण की त्यांच्या नुकसानावर ते पीक विमा मिळणार होता. म्हणजे की जसे तुमचे नुकसान असेल त्यानुसार तुम्हाला पीक विमा मिळेल असे सांगण्यात आले होते. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की अद्याप पीक विमा म्हणजे की मिळाला का नाही किंवा तुम्हाला आला का नाही, बाकी शेतकऱ्यांना आला. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांना आला आहे त्यांची समधी कामं दुरुस्त असतात, तुमची काही कामं अडकलेली असतात किंवा तुमची कागदपत्र कमी असतात त्यामुळे बी येऊ शकत नाही. तर कोणकोणते कागदपत्र लागतात ते पाहून घ्या. तुमच्या आधार कार्डची जर KYC नसेल तर ते KYCची यादी येत आहे, VK number सगळं KYCचं तुमचं नाव यायला आणि पुढे VK number आले. VK number घेऊन KYC केल्यानंतर तुम्हाला पैसे लगेच पडणार आहेत. VK number घ्या आणि KYC करा. KYC केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं कागद म्हणजे pharma ID. Pharma ID नसेल तर कोणत्याच योजनेचा लाभ घेता येत नाही. पीक विमा असो, नमो शेतकरी असो, PM किसान असो, नुकसान भरपाई असो, अनुदान असो, कोणत्याच योजनेचे पैसे येणार नाहीत. फार्मा ID ही तुमचा डाटा सरकारला देत असते. तुमच्या नावावर जमीन किती आहे, तुमची जमीन कशी आहे, बागायती आहे कशी आहे, संपूर्ण माहिती त्यांना मिळत असते. त्यामुळे फार्मा ID जर नसेल तर तुमचा डाटा जात नाही आणि डाटा गेला नाही की तुम्हाला हे अपात्र करण्यात येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फार्मा ID खूप महत्त्वाची केली आणि बंधनकारक बी करण्यात आली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फार्मा ID असल्याच्या नंतर KYC केल्याच्या नंतर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे. कारण की जे काही तुमची KYC केल्यानंतर आधार कार्ड आहे जर बँकला लिंक नसेल, जे काही सरकार DBTद्वारे पैसे पाठवत आहे, DBT प्रणाली हे आधार कार्डद्वारे काम करीत असते. जर आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला ते DBTचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत नाहीत आणि ते शेतकरी अडचण म्हणजे की ते बेजार होतात, काय आपली प्रॉब्लेम असून अशा प्रकारे हे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने आता लास्टची तारीख दिली हे समधी कामं करण्याची. 28 तारखेच्या नंतर तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांची ही कामं अधुरी आहेत त्यांनी करायचीच आहेत, पण ज्यांचे राहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून ते पण सतर्क होतील आणि फार्मा ID असो किंवा KYC असो किंवा VK number पाहून KYC करून घेतील, जेणेकरून त्याचे पैसे यशस्वी येतील. शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी म्हणतात हेक्टरी 17,500 ते हेक्टरी 52,000 रुपये असे कसे मिळणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, जे काही राज्यातील सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आला आहे त्यामध्ये पीक विम्याचे 3-4 प्रकार आहेत. म्हणजेच की तुमचा कापणी पूर्वी नुकसान झालेलं आहे का, त्यानंतर तुमचं जर कापणी नंतर नुकसान झालं असेल किंवा तुमचं फुलात असताना आपलं सोयाबीन असो, कापूस असो, याचं नुकसान झालं आहे. आता तुम्हाला सांगतो, जर तुमचं थोडंफार म्हणजे की पाण्याखाली सोयाबीन गेलं असेल आणि लगेच तुम्हाला थोडंफार कापायला भेटलं असेल तर तुम्हाला हेक्टरी 17,000 रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची जमीन ही पूर्ण पाण्याखाली जाऊन एकही दाणा सोयाबीनचा राहिला नाही त्यांना हेक्टरी 20 किंवा 25,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन म्हणजे की पाणी पण आलतं आणि पाण्याच्या पुराच्या वेगाने जमीनसुद्धा खरडून गेली त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 52,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई म्हणजे की पीक विमा मिळेल असं सरकारने सांगण्यात आले. आता याच्यावर तुमचे नुकसान समजा लेखी जात पडताळ केलेली आहे, पीक पाहणी केली आहे, त्यामुळे सरकार पैसे समजा आहे. तुम्हाला नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळेल, म्हणजे की 28 तारखेपासून मिळणार आहे. पण तुम्हाला हे कामं केल्याचे असेल तर मिळणार आहे. आणि त्याचबरोबर फिके नंबर घेऊन करायची करा हे पुन्हा एकदा सांगित आहे. मित्रांना व्हिडिओ शेअर करा, पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट मूवी. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.